हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 25 जूनला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. जेव्हा संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो व्यक्ती खरा मनाने व्रत उपवास करतो आणि विधिवत बाप्पांची पूजा करतो त्याच्यावरच्या श्री गणेश हे सर्व संकट दूर करतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये सर्व मंगल गोष्टी आणत असतात आणि प्रत्येक कार्यामध्ये यश मिळवून देत असतात. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या ठिकाणी 11 तांदूळाचे दाणे ठेवायचे आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होतील. बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील आणि आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट विघ्न येणार नाही. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून बाप्पांची पूजा करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी पुरुषांना आणि स्त्रियांना प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येत असते, म्हणजे चतुर्थीचं व्रत करायला ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी येत्या मंगळवारपासून हे व्रत करायला सुरुवात करायची आहे. ज्या व्यक्तींना नेहमी अपयश येत असेल, नेहमी संकटांना सामोरं जावं लागत असेल, अशा व्यक्तींनी आवर्जून या दिवशी चतुर्थीचं व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांवरती तुम्हाला तुपाने अभिषेक करायचा आहे किंवा कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक तुम्हाला या दिवशी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसांपासून तुमच्यावरती संकट येत असतील, अडचणी येत असतील तर आवर्जून तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक हा बाप्पांवरती करायचा आहे. त्याचबरोबर बाप्पांना जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी बाप्पांवरती अभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी जो व्यक्ती बाप्पांवरती अगदी मनाने, श्रद्धेने, निष्ठेने बाप्पांवरती अभिषेक करतो, जी काही इच्छा मागतो तर ती इच्छा त्या व्यक्तीची 100% पूर्ण होत असते.
आपल्याला हा उपाय कुठे करायचा आहे तर हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असतंच, तर तुमच्या जवळपास असणाऱ्या बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण घरामध्ये एवढी पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता नसते जेवढी मंदिरामध्ये असते. आणि मंदिरामध्ये प्रत्येक व्यक्ती जो आहे तर तो अगदी भक्तीने आपल्या बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतो आणि त्याचबरोबर मंदिरामध्ये मंत्रांचा जप, आरती ह्या सुद्धा गोष्टी होत असतात. त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारची नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी नसते. अशा वेळेला जेव्हा आपण तिथे काही सेवा आणि उपाय करत असतो तर ते सुद्धा खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या सेवेचं किंवा उपायांचं फळ हे सुद्धा आपल्याला लगेचच मिळत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरामध्ये सुद्धा करू शकता. हा उपाय तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट असतील, अडचणी असतील, दुःख असेल, गरिबी असेल, कर्ज असेल तर यासारख्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 11 तांदूळाचे अखंड दाणे घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले किंवा काळे पडलेले असे तांदळाचे दाणे घ्यायचे नाहीयेत. अखंड 11 तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर त्यावरती हळद कुंकू तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे आणि हाताने चोळायचं आहे. म्हणजे जे पांढऱ्या अक्षदा आहेत तर त्याच्या तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या बनवायच्या आहेत. 11 अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि आपल्याला जर समजा तुमच्याकडे जास्वंदाचं फूल नसेल तर कुठल्याही पूजेच्या किंवा फुलाच्या भांडारामध्ये तुम्हाला अगदी हे फूल इझिली मिळेल, तिथून तुम्हाला ते आणायचं आहे. हे फूल आणि 11 तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही करणार असाल तर तिथे तुम्हाला आधी दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आसन बसण्यासाठी घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणार असाल तर याच पद्धतीने तुम्ही करू शकता. 11 तांदळाचे दाणे तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत, लाल जास्वंदाचं फूल तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे फूल तुम्हाला सर्वप्रथम बाप्पांना अर्पण करायचे आहे. फूल अर्पण करत असताना तुमच्या मनामधील जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात म्हणून तुमच्या मनातील इच्छा त्या पद्धतीने तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे जास्वंदाचं फूल तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. यानंतर 11 तांदूळ जे आहेत तर त्या अक्षदा तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला खाली ठेवायचे आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला हे तांदूळ एक एक करून उचलून ठेवायचे आहेत. आता त्यानंतर तुम्हाला मी मंत्र सांगते, तर ही मंत्र म्हणायचा आहे आणि इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे तांदूळ म्हणजे एक एक अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर हा मंत्र असा आहे, इदम अक्षतम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे. म्हणजे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. अक्षदा आणि जास्वंदाचं फूल आपल्याला ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे तिथे तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आता फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि असं तुम्हाला 11 वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळेला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि 11 अखंड अक्षदा तुम्हाला बाप्पांवरती अर्पण करायच्या आहेत. अक्षदा तुम्ही अर्पण केल्यानंतर तुम्हाला नमस्कार करून बाप्पांना परत एकदा मनोभावे इच्छा व्यक्त करायची आहे आणि एक वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्ही 3 वेळेला सुद्धा करू शकता किंवा तुम्ही एक वेळेला सुद्धा केलं तरीही चालेल. जी काही सेवा तुम्ही करणार आहात तर ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. मनामध्ये कुठल्याही प्रकारचे वाईट विचार, किंतु परंतु असे कुठलेही विचार तुम्हाला ठेवायचे नाहीयेत. जर तुम्ही तुमच्या मनामध्ये चांगले विचार ठेवून सेवा केली, उपाय केलं तर तेव्हा तुम्हाला त्या उपायाचं आणि सेवेचं 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, मागच्या वर्षी सुद्धा मी हा उपाय संकष्टी चतुर्थीला म्हणजे अंगारकी चतुर्थीला हा उपाय सांगितला होता आणि त्याचा बऱ्याच जणांना खूप चांगला असा अनुभव आलेला आहे. कमेंट करून मला तसं बऱ्याच जणींनी कळवलं सुद्धा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती सुद्धा त्यामुळे पूर्ण झालेली आहे असं सुद्धा मला बऱ्याच जणांची कमेंट आलेली आहे आणि म्हणूनच तुमच्यासोबत मी हा उपाय आज पुन्हा एकदा शेअर केलेला आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचप्रमाणे तुमच्यावरती जर एखादं कर्ज खूप असेल, गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलंही बिझनेसचं असेल तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, ते फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल किंवा तुमच्याकडे हवे तेवढे पैसे येत नाहीये आणि कर्जाचा डोंगर हा वाढत आहे तर अशा वेळेला काय करायचं आहे, अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्हाला हा एक उपाय सांगते तर तो करायचा आहे. गूळ तुम्हाला किसून घ्यायचा आहे आणि गुळाचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत आणि अगदी छोट्या गोळ्या तुम्हाला याच्या तयार करायच्या आहेत. 21 लाडू तुम्हाला गुळाचे तयार करायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा प्रसाद बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. आणि हा नैवेद्य ठेवल्यानंतर बाप्पांना तुमच्या कर्जाबद्दल प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्यावरती कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातनं तुमची मुक्तता होईल आणि तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी योग्य तो मार्ग सुद्धा मिळेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.